नमस्कार. आजच्या या विशेष अपडेटमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत भाऊबीज ओवाळणीच्या नवीन घोषणेची सविस्तर माहिती घेणार आहोत. राज्यातील पात्र भगिनींसाठी राज्य सरकारनं दिलेली ही एक मोठी खुशखबर आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून 10 ऑक्टोबर 2024 पूर्वी भाऊबीज ओवाळणी म्हणून पात्र भगिनींच्या खात्यांवर 3000 रुपयांची रक्कम जमा केली जाणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी परळी येथील कार्यक्रमादरम्यान ही माहिती स्पष्टपणे दिली आहे. अजितदादांच्या शब्दात सांगायचं झालं तर सप्टेंबर महिन्याचा हप्ता आधीच मिळाला आहे. आता 10 ऑक्टोबर पूर्वी ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे एकत्रित 3000 रुपये तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. हे सांगत असताना अजितदादांनी हा भाऊ तुमच्या पाठीशी आहे अशी भावनिक भावना व्यक्त केली आहे. यामुळे राज्यातील लाखो भगिनींना दिवाळीच्या आधीच आर्थिक दिलासा मिळणार आहे. 10 ऑक्टोबरच्या आत हे दोन हप्ते एकत्रितपणे भाऊबीज ओवाळणी म्हणून पात्र भगिनींच्या खात्यावर जमा होतील असा शब्द उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलाय. यापूर्वी सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळाल्यानंतर अनेक भगिनींनी ऑक्टोबर आणि नोव्हेंबरच्या हप्त्याची विचारणा केली होती. त्या संदर्भात राज्य सरकारनं ही महत्त्वपूर्ण घोषणा करताच आता केवळ 8 दिवसाच्या आत म्हणजेच 10 ऑक्टोबर पूर्वी या दोन हप्त्यांची रक्कम एकत्रितपणे खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे राज्यातील भगिनींनो, काळजी करण्याचं काहीच कारण नाही. तुमच्या खात्यावर लवकरच 3000 रुपयांची भाऊबीज ओवाळणी जमा होईल. या घोषणेमुळे राज्यातील अनेक भगिनींना दिवाळीच्या आधीच आर्थिक स्थैर्य मिळणार आहे. शेतीविषयक बातम्या, सरकारी योजना तसेच इतर बातम्या पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.